पूर्वेला यायचं, पूर्वेला.
दिनांक चार रोजी अ, या ठिकाणी बरड, तालुका Phaltan येथे शांतिदास महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण समोर पाहताय, ही जी फाटी आहे ही फाटी बरड या ठिकाणी नवीन फाटी तयार करण्यात आलेली आहे. आपण पाडेगाव पॅटर्नसारखी ही फाटी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जी पेडगावमध्ये जसं वातावरण आहे ते सेम या ठिकाणी आपल्याला पाहायला. पाठीमागे प्रेक्षकांना बसण्यासाठी सुद्धा मस्त अशी उंच टेकडे आहे आणि समोर गाड्या आटोपण्यासाठी सुद्धा भरपूर जागा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अ, फाट्यांचं अंतरसुद्धा आतमध्ये चांगलं आहे आणि अशा मोठ्या सगळ्या फाट्याचं एक व्यवस्थित नियोजन संयोजकांनी केलेलं आहे. नमस्ते. Phaltan तालुक्यातील अ, सर्वात मोठं मैदान अ, चार बारा आणि आठ बारा अशी दोन मैदाने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहेत. ही मैदाने बरड, तालुका Phaltan येथे नवीन फाटी या ठिकाणी आपल्यासमोर पाहायला मिळते. जी जुनी फाटी पलीकडे होते तीच फाटी अ, पालखी तळाच्या बाजूला फाटी करण्यात आलेली आहे. आणि या फाटीचं वैशिष्ट्य म्हणजे ही फाटी पेडगाव पॅटर्न टाईप ही फाटी आपल्याला पाहायला मिळते. आणि ह्या मैदान कशानिमित्त आहे, काय या मैदानाचे अ, म्हणजे संकल्पना कशी असेल, हे मैदान कशा प्रकारचं असेल, याबद्दल आपण थेट या मैदानाचे जे संयोजक आहेत या संयोजकांकडून आपण थेट सर्व माहिती पाहूया. जे गोखळी पंचबिगा येथील शांतिदास महाराजांची पुण्यतिथी आणि दत्त जयंतीनिमित्त औचित्य साधून दिनांक चार रोजी हे मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे. याबद्दल आपण अ, त्या मैदानाचे आयोजक हरिभक्त पारायण अशोक महाराज यांच्याकडून या मैदानाबद्दल माहिती जाणून घेऊया. नमस्ते महाराज.
नमस्ते.
अ, मैदानाचं जे प्रायोजन आहे ते प्रायोजन कशा पद्धतीचं असेल?
आपल्या Phaltanच्या पूर्व भागामध्ये सद्गुरू शांतिदास महाराज यांची समाधी आणि दत्त मंदिर गोखळी शांतिदास या ठिकाणी आहे आणि सर्व पूर्व भागातील Phaltan, Baramati दोन तीन तालुक्यातील असणारं श्रद्धास्थान शांतिदास महाराज यांच्या सत्तेचाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त आणि दत्त जयंतीनिमित्त या मैदानाचं आयोजन केलेलं आहे.
अ, या मैदानाची जी नोंदणी आहे ही नोंदणी कशा पद्धतीची असेल?
नोंदणी ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी घ्या घ्या- घेण्यात येणार आहे पूर्णपणे.
अ, ठीक आहे. तर अ, हे मैदान जे आहे या मैदानाची जी बक्षिसाची रक्कम आहे ही बक्षीस रक्कम कशा पद्धतीची असेल?
या ठिकाणी मैदानाकरता प्रथम क्रमांकाचं पारितोषिक एक लाख रुपये आणि शांतिदास महाराज चषक, द् द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर हजार रुपये शांतिदास महाराज चषक, तृतीय क्रमांक एकावन्न हजार रुपये आणि शांतिदास महाराज चषक, चतुर्थ क्रमांक एकतीस हजार रुपये आणि चषक शांतिदास महाराज मिळेल. प पाचवा जो नंबर आहे त्यासाठी अ, एकवीस हजार रुपये आणि चषक त्या ठिकाणी ठेवलेला आहे. सहावा नंबरचं पारितोषिक अ, पंधरा हजार रुपये आणि शांतादास महाराज चषक आणि शेवटचा सातवा क्रमांक जो आहे त्याला अकरा हजार रुपये आणि शांतादास चषक अशा स्वरूपाचं या ठिकाणी बक्षीस आयोजन केलेलं आहे.
अ, याच्यामध्ये जे समालोचक आहेत ते समालोचक कोण कोण आहेत?
समालोचक झेंडापंच आपले धनावडे बापू आहेत
दावडे बापू.
अ,
आणि मैदान हे बैलगाडी संघटना Phaltan तालुका अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या अ, मार्गदर्शनाखालीच होणार आहे.
अखिल भारतीय बैलगाडी
अ, याबद्दल या बैलगाडी संघटनेचे जे तालुका अध्यक्ष आहेत आपले यादव सर आणि त्यांच्या टीमबरोबर आपली चर्चा झालेली आहे का?
हा, हो, झालेलं आहे. सरांशी चर्चा वेळोवेळी फोन झालेत, मैदानाविषयी बी ग्राउंडविषयी बी माहिती वेळोवेळी दिलेली आहे सरांना.
प्रत्येक वेळेस
प्रत्यक्ष भेटून पण झाली.
ठीक आहे. अ, आताचे जे अ, काका हे मैदान जे आहे हे मैदान अ, कशा पद्धतीने म्हणजे जे फाटीची जी हे आहे लांबी हे किती आहे?
अकराशे फूट अंतर आहे फाटीचं तळापासून पुढच्या तोंडापर्यंत, पण आपण आदत असल्यामुळं जरा नऊशे फुटाचा पल्ला ठेवणार आहे.
हां. आणि हे जे फाटी आहे हे फाटी आत आत कसं अंतर आहे?
पण आत आत पंधरा फुटाचं अंतर आहे.
बरं. अ, जो पुढं जो पल्ला आहे नऊशे फूट पळून आल्यानंतर पुढं किती पल्ला असेल?
हा, सातशे फूट, सातशे ते आठशे फूट रान आहे पुढं शिल्लक आणि उराडीचं पूर्ण
अ, ठीक आहे. यासाठी लाईव्ह कोणाचं असेल हो?
S B sport live.
S B
अ, बरडचंच का?
हा, बरड बरड
अ, हे जे मैदान आहे या मैदानाचं लोकेशन काय आहे आणि कशा पद्धतीनं अ, कुठून कशा पद्धतीनं माणूस या ठिकाणी येऊ शकतो?
ह्या मैदानावरती येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक जुना जुनी फाटी जी होती त्या साईडने आलं तरी चालतंय, किंवा बरं स्टँडवरून आपला पालखी तळ आहे, मुक्कामी तळ, त्या तळाच्या शेजारी पूर्वेलाच बरोबर ती आहे.
हं. हं.
तर दोन रस्ता आहे, त्याला दोन्ही साईडने येऊ शकतात.
आणि आपण गुगलवरती सर्च जर लोकेशन केलं तर काय लोकेशन सर्च करायचं आहे?
पाल ब बरड पालखी तळ मुक्काम मुक्कामाच ठिकाण.
बरड पालखी मैदान.
हे जे आपलं आठ तारखेचं जे मैदान आहे या मैदानाचं जे प्रायोजन आहे हे कशा निमित्त आहे आणि याची जी बक्षिसाची जी रक्कम आहे ही बक्षिसाची रक्कम आपण अ, तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला सांगावी.
हं. हे ब मैदान जे आहे ते खंडोबा यात्रेनिमित्त मैदान ठेवलेलं आहे. आठ तारखेला खंडोबा यात्रा असते इथे बरडची, आणि त्यानिमित्त हे मैदान भरवलेलं आहे. आणि आपली बक्षिसाची रक्कम आहे, पहिलं बक्षीस आहे एक लाख रुपये, दुसरं एकाहत्तर हजार रुपये, तिसरं एकावन्न हजार रुपये, चौथं एक्केचाळीस हजार रुपये, पाचवं एकतीस हजार रुपये, सहावं एकवीस हजार रुपये, आणि सातवं अकरा हजार रुपये.
अकरा.
अ, या मैदानाची प्रवेश फी किती आहे?
ह्या मैदानाची प्रवेश फी एक हजार रुपये आहे आणि ऑनलाईन पूर्ण अं, नोंदणी होऊन अं, आदल्या दिवशीच लाईव्ह घेतल्या जाईल आणि त्यातून अं, गट काढले जातील.
अ, ठीक आहे. आज आता लाईव्हची विषय असा झाला आहे की काही अ, मैदानाचे आयोजक सांगतायत की मैदानाचे लॉट आदल्या दिवशी आठ वाजता पडतील, पण मैदानाचे लॉट बारा एक वाजता पडतायत.
आठ लाख पडला.
आपलं जे आहे ते नक्की किती वाजता होईल, म्हणजे लोकांची कन्फ्युजन होणार नाही?
आठ लाख, आठ लाख.
बरोबर आठ वाजता मैदानाचे लॉट चालू होतील आणि लाईव्ह पद्धतीने सगळं नियोजन होईल.
अखिल भारतीय बैलगाडीच्या संघटनेच्या नियमानुसार सगळं होईल.
अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या पूर्ण शंभर टक्के नियमानुसार हे मैदान होईल, यात काही शंका नाही.